आज आपण पारंपरिक पद्धतीचे गुळातले गुलगुले कसे बनवायचे हे बघणार आहोत. तर तुम्ही बघू शकता हे टम्म फुगलेले व आतून जाळीदार असे गुलगुले तयार होतात. तर गुलगुले जाळीदार होण्यासाठी आपण एक खास पदार्थ यासाठी वापरणार आहोत. लहानांपासून मोठे सर्वच जण हे आवडीने खातात. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर आता गुलगुल्यांच्या सुंदर रेसिपीला सुरुवात करूया. तर गुलगुले बनवण्यासाठी इथे मी एक वाटी गूळ हा कापून घेतलेला आहे. हा गूळ आता आपण मिक्सिंग बाउलमध्ये टाकून घेतला. आता यामध्ये आपल्याला सारख्याच वाटीने एक वाटी गरम केलेलं पाणी टाकून घ्यायचं आहे. इथे आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, ज्यामुळे गूळ हा लवकर वितळला जाईल. हवं असेल तर तुम्ही गॅसवरही या गुळाचं पाणी तयार करून घेऊ शकता. आता गरम पाण्यामध्ये हा गूळ एकसारखा चमच्याने हलवत आपल्याला विरघळून घ्यायचा आहे आणि हे पाणी थंड करून घ्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनिटांनंतर गूळ हा पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळला आहे. इथे गुळाचं पाणी आपलं तयार झालं आणि ते थंडही झालंय. यानंतर यामध्ये आपल्याला सारख्याच वाटीने मोजून एक वाटी गव्हाचं चाळून घेतलेलं पीठ टाकायचंय. नंतर यामध्ये आपल्याला जाडसर थोडी कुटून घेतलेली दोन चमचे बडीशेप टाकून घ्यायची, ज्यामुळे बडीशेपचा फ्लेवर हा गुलगुल्यांमध्ये छान उतरतो. गोडाचा पदार्थ आहे त्यामुळे यामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ टाकायचे. नंतर यात आपल्याला वेलचीची पूड टाकून घ्यायची आहे. वेलची आणि बडीशेपमुळं खूप छान गुलगुल्यांना आपल्या चव येते. आता हे गव्हाचं पीठ आपल्याला गुळाच्या पाण्यामध्ये विस्कने चांगलं मिक्स करून घ्यायचंय. यामध्ये पिठाच्या गाठी अजिबात आपल्याला ठेवायच्या नाहीत. एक तीन ते चार मिनिट एकसारखं हलवत हे पीठ व पाण्याचं मिश्रण आपण एकजीव करून घ्यायचंय. गरज वाटल्यास अजून आपल्याला पाणी टाकून हे पीठ गाठी न ठेवता मऊ असं सरसरीत करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पीठ आपलं तयार झालंय. आता हे पीठ दहा मिनिट आपल्याला झाकण ठेवून मुरण्यासाठी साईडला ठेवून द्यायचंय. दहा मिनिट झालेले आहेत, पीठ आपलं चांगलं मुरलंय. परत एकदा पीठ आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचंय आणि आता यामध्ये आपल्याला सोडा न वापरता एक खास पदार्थ म्हणजे अर्धा चमचा बेकिंग पावडर टाकायची. बेकिंग पावडरमुळे गुलगुले हे आतून छान जाळीदार होतात आणि टम्म असे फुगले जातात. सोडा टाकल्यास त्याची चव गुलगुल्यांमध्ये उतरते. आता बेकिंग पावडर टाकल्यानंतर मिश्रण आपल्याला एकसारखं हलवत परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता गुलगुल्यांचं पीठ हे आपल्याला अशा कन्सिस्टन्सीचं करून घ्यायचं आहे, ज्यामुळे गुलगुले तेलात व्यवस्थित सोडले जातात. यानंतर गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलंय. आता यात आपल्याला जेवढे बसतील तेवढे गुलगुले सोडून घ्यायचे आहेत.
इथे गुलगुल्यांची साईज ही थोडीशी मोठीच आपल्याला ठेवायची आहे. मोठ्या आकाराचे गुलगुले हे दिसायला व खायलाही छान लागतात. गॅसची फ्लेम इथे आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. हाय फ्लेमवर गूळ वापरलाय त्यामुळे गुलगुल्यांचा कलर हा लवकर बदलेल व आतून ते कच्चे राहू शकतात. तरी तुम्ही इथे बघू शकता तेलात गुलगुल्यांची साईज ही दुप्पट झालेली आहे. आता एक आठ ते दहा मिनिट मीडियम फ्लेमवर सोनेरी असा लालसर रंग येईपर्यंत हे गुलगुले आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आता गुलगुले हे इथे छान लालसर रंगावर आपले तळले गेलेले आहे. आता या स्टेजला गॅसची फ्लेम आपल्याला थोडीशी लो करायची आहे आणि इथे आपल्याला गुलगुले हे तेलातून बाहेर काढून घ्यायचे आहे. खूप जास्त यांचा रंग आपल्याला बदलू द्यायचा नाही, कारण काढल्यानंतरही याची कुकिंग प्रोसेस ही चालू असते आणि नंतर त्याचा कलर बदलतो. तर आता हे गुलगुले आपले तयार झाले आहेत आणि ते आपण काढून घेतले. हे गुलगुले तुम्ही तीन ते चार दिवस स्टोअर करून ठेवू शकता. मधल्या वेळेमध्ये मुलांना खाण्यासाठी देऊ शकता किंवा प्रवासामध्येही तुम्ही हे नेऊ शकता. तीन ते चार दिवस हे गुलगुले आरामशीर टिकतात. तर तुम्ही हे गुलगुले माझी रेसिपी फॉलो करून नक्की करून बघा आणि माझी गुलगुल्यांची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.